हाय सगळ्यांना. तर अ, काल मी सांगितलं होतं की पप्पाची तब्येत थोडीफार बिघडली आहे, बट पप्पांची तब्येत खूप जास्त बिघडली आहे आणि पप्पाला अचानक सांगितलं की एम आर आय करा म्हणून. तर आम्ही काल एम आर आय केलं आणि त्यानंतरनं रिपोर्ट्समध्ये असं सांगितलं की पप्पाचं इन्फेक्शन जे आहे, जे पहिली जी जखम होती त्या जखमेचं इन्फेक्शन हे पोटापर्यंत वाढत गेलेलं आहे आणि त्यानंतरनं त्याचं ऑपरेशन करण्यासाठी सांगितलं. तर खूप भयंकर प्रकारे पप्पांचं ऑपरेशन केलेलं आहे आणि डॉक्टरांनी सांगितल्याच्यानंतरनं काल पप्पाचं खूप मोठं ऑपरेशन होतं. तर अ, त्यासाठी डॉक्टरांनी सांगितलं की बाबा सगळे फॅमिली मेंबर्स वगैरे या. आम्ही घरी गेलो होतो पण लगेच रिटर्न जावं लागलं आणि त्यांनी आमच्या सिग्नेचर्स वगैरे घेतल्या. माझे मामा किंवा मी, माझी बहीण, माझा भाऊ, आम्ही सगळेजण तिथं होतो. आणि फायनली सहाच्या दरम्यान पप्पाचं ऑपरेशन स्टार्ट झालं. दीड तास ऑपरेशन चालू होतं. तर सक्सेसफुल झालेलं आहे. आता पप्पाला पोटामध्ये तीन ठिकाणी पाईप्स टाकलेले आहेत, जेणेकरून ते इन्फेक्शन त्या पाईपद्वारे बाहेर येईल. बट पप्पांना एवढा भयंकर त्रास झालेला आहे की तो बघवतच नाही आहे. कारण की अ, आपल्याला छोटासा हाताला कट जरी लागला, चाकू जरी थोडासा लागला तरी आपली अवस्था एवढी भयंकर होते, आपल्याला काही काम करता येत नाही, काय नाही. बट पप्पांचे जवळजवळ पोटाला पूर्णपणे त्या जखमांमुळं आणि आता पोटाचं जे ऑपरेशन केले त्यामुळं पप्पांना कसलंच उठून बसता येत नाही आहे, जास्त करून बोलता पण येत नाही. रात्री मी रात्रभर पप्पांपाशीच होते, मम्मी, मी आणि माझी मम्मीची आई. तर आम्ही तिघीजण थांबलो होतो. पप्पा आईमध्ये आहेत, अजून त्यांना शिफ्ट नाही केलेलं. पप्पांची तब्येत थोडीशी अजूनही क्रिटिकल आहे, खूप जास्त. आणि पप्पांना श्वास घ्यायला पण प्रॉब्लेम होत होता रात्री, तर समजत नव्हतं की काय करावं. वडील ही व्यक्ती अशी आहे की आपल्यासाठी एवढं सगळं करते, इतकं सगळं करते, पण कधी ह्या गोष्टी बोलून दाखवत नाही. आणि आज पप्पाच माझे हॉस्पिटलमध्ये आहे तर सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात ते. तर असं वाटतं की कधी पप्पा ठीक होतील, त्यांना झालेला त्रास पाहूशी वाटत नाही आहे. मम्मीला पण वाईट वाटतं ह्या गोष्टी, त्याच्यामुळे मम्मीच्या समोर जास्त काही ह्या गोष्टी मी बोलत नाही आहे. डॉक्टर पण बोलले की मम्मीला जास्त काही सांगू नका म्हणून.
एका छोट्याशा गोष्टीचं एवढं सगळं झालंय, इतकं भयंकर पप्पाला त्रास होतोय. बघूयात की पप्पांची काय सिच्युएशन आहे. आज दोन दिवसांचा त्यांनी वेळ दिला आहे डॉक्टरांनी. दोन दिवसांमध्ये पप्पाची तब्येत किती व्यवस्थित राहते किंवा त्यांची काय सिच्युएशन राहते हे ऑब्झर्व करायचं आहे. त्यानंतरनं पुढचा डिसिजन अजून घेतला जाईल. माझ्या पप्पांना लवकर बरं वाटू दे. मला व्हिडिओ बनवू पण वाटत नाही आहे, बिलकुल पण इच्छा नाही आहे, बिलकुल पण. बट एक यूट्यूबकडून थोडासा सपोर्ट आहे एक फॅमिलीला, अदरवाईज सगळ्याच गोष्टींना, त्यामुळे हा व्हिडिओ बनवते. पप्पांची तब्येत ठीक व्हावं प्लीज प्रेयर करा. Thank you आणि काळजी घ्या.